जय शंभूराजे मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर. आज तुम्हाला WhatsAppचे एक दोन जबरदस्त असे सेटिंग सांगणार आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, हे जर सेटिंग तुम्हाला सांगतो की याच्या आधी कोणीसुद्धा तुम्हाला सांगितले नसतील. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगणार, जसं की तुम्हाला कोणते प्रमोशनल मेसेज येत असतील, जसं की WhatsAppला बरेचसे जणांना येतात, जसं की तुम्हाला माहिती असेल की Amazonसुद्धा येतात, फ्लिपकार्टचे येतात, बरेचसेच ॲपचे, जसे की रम्मी ॲपचे म्हणा, अशा बरोबर जसं की म्हणायला गेलं तर दुसरे एक ॲप्लिकेशन आहे की आता तुम्हाला माहिती आहे I P एलचा सीझन चालू आहे, तर बरेचशाच जणांना आला असेल, जसं की ड्रीम इलेव्हन म्हणा, ह्या जशा ॲप्लिकेशन्स असतात याचे तुम्हाला जे काही WhatsAppला मेसेज येतात तर हे बंद कशा पद्धतीतून करायचे तुम्हाला सांगतो आणि कोणीसुद्धा तुम्हाला सांगितलं नसेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला फ्रॉड मेसेज, फ्रॉड कॉल्स जर येत असतील ते सुद्धा तुम्ही इझिली बंद करू शकता. कशा पद्धतीतून बंद करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो, फक्त व्हिडिओ तो लास्टपर्यंत नक्की पहा. चॅनलवर आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओज अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर आपल्या मोबाईलच्या स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते आपण जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलो आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, व्हिडिओ तो लास्टपर्यंत नक्की पहा आणि एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ झाला आहे. बरेचसे जण WhatsAppवर प्रॉब्लेम्स येतात आणि WhatsAppचे जे काही प्रॉब्लेम असतात बरेचसे जण सॉल्व्ह करता येत नाही. त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काय करायचं, डायरेक्ट आपल्या या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये मला सांगायचं आहे, त्याचा तुम्हाला रिप्लाय भेटून जाईल. जर जास्त मोठा प्रॉब्लेम असेल तर डायरेक्ट आपल्या इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तिथे जाऊन मला मेसेज केला तर तुमचा प्रॉब्लेम आहे तुम्ही सॉल्व्ह करू शकतो. कोणताही इंस्टाग्रामचा असो, यूट्यूबचा असो किंवा तुमच्या फेसबुकचा असो किंवा WhatsAppचा असो, कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सॉल्व्ह करून देईल आणि तुम्हाला एक कशा पद्धतीतून सॉल्व्ह तुम्ही करू शकता सगळं काय डिटेल्समध्ये सांगेन. डायरेक्ट आपल्या पेजला फॉलो करा इंस्टाग्रामला जाऊन किंवा टेक बॉय तुम्ही सर्च केलं तर इंस्टाग्रामला भेटून जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, आज मी ज्या काही सेटिंग दोन तुम्हाला सांगणार सर्वात इम्पॉर्टंट सेटिंग्स आहेत, ह्या सेटिंग्स कशा पद्धतीतून करायचे काय सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. सगळ्यात पहिले तुम्हाला काम करायचं आहे काय, तुमचं WhatsApp असेल तर अपडेट्स करत जावा. बरेचसे जण अपडेट्स करत नाहीत आणि नंतर म्हणतात की हे ऑप्शन्स आम्हाला भेटले नाहीत. त्यासाठी तुम्हाला सांगतो, तुमचं WhatsApp असते ते तुम्ही अपडेट्स करत जावा. रेग्युलर अपडेट जरी नाही केलं तरी चालेल, पण तुमचं जे काही WhatsApp आहे ते WhatsApp मी सांगेन तुमचं महिन्यातून म्हणा किंवा एका वर्षात तुम्ही बरेचसे जण जे काही अपडेट्स करत नाहीत, तर ही चूक अजिबात करू नका. तुम्ही एक दोन महिन्यांनी जरी WhatsApp अपडेट केलं तरी चालून जाईल, कारण की WhatsAppचे नवीन नवीन जे काही फीचर्स असतात ते घेऊन येत असतात, त्यामुळे तुम्हाला सांगतो जे नवीन अपडेट्स असतात ते तुम्हाला भेटत नाहीत, त्यामुळे भेटत नाहीत. त्यासाठी तुम्हाला सांगतो WhatsApp अपडेट्स करून घ्या. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो WhatsApp अपडेट्स केल्यानंतर ओपन करून घ्यायचा आहे. जसे बघू शकता WhatsApp मी ओपन करून घेतला आहे, जसं की समजा मला हे ओपन करून घेतलं मी अकाउंट, जर समजा मला ह्या अकाउंटवरून जे काही आहेत सारखे सारखे ह्या नंबर माझ्या सेव्ह नाही तरीसुद्धा मला जे काही मेसेज करून सारखं परेशान करत आहेत समोरचा व्यक्ती, आणि तो माझा व्यक्ती आहे तो माझा ओळखीचा सुद्धा नाही, तरीसुद्धा मला WhatsAppवर तो समजा इथे मेसेज करत आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो काय करायचं, त्यासाठी तुम्हाला थ्री लाईनवर क्लिक करायचं आणि सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला प्रायव्हसीचा एक ऑप्शन भेटेल बघू शकता, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला येथे बघू शकता खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर येथे तुम्हाला लास्ट दोन नंबरचा जे काही ॲडव्हान्सचा एक ऑप्शन भेटेल, ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि येथे एक नंबरला बघू शकता ब्लॉक जो की अकाउंटचा मेसेज म्हणजे जी की आहे हा ऑप्शन आहे तो तुमचा ऑफ असेल तर ह्याला तुम्हाला इथून ऑन करून घ्यायचा आहे. याला ऑन केल्याने काय होणार, तुम्हाला अनोळखी नंबर जे की नंबर तुमच्या सेव्ह नाही तो व्यक्ती तुम्हाला मेसेज WhatsAppला करू शकणार नाही. हे WhatsAppने जे काही अपडेट्स आहे नुकतंच लॉन्च केलं आणि नवीन अपडेट आहे, एकदा नक्की ट्राय करून घ्या. दुसरी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगतो, जसं की आता इथून मी बॅक येतो, इथून पूर्णपणे बॅक आल्यानंतर बघू शकता येथे प्रमोशनलचे मेसेज म्हणजे कसे मेसेज येतात ते तुम्हाला सांगतो. जसं की बघू शकता इथे मला प्रमोशनलचा हा जी काही आहे मेसेज अशा पद्धतीतून आलेला आहे. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचे प्रमोशनल मेसेज बरेचसेच येत असतील आणि तुम्ही सुद्धा त्यांना कंटाळा असाल ब्लॉक करून नंतर डिलीट करून तरी सुद्धा ते मेसेज येतात. त्यासाठी तुम्हाला सांगतो काय करायचं आहे, फक्त सगळ्यात पहिले माझं इंटरनेट आहे ते मी ऑन करून घेतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते स-, टाईपमध्ये जायचं आहे आणि इथे काय लिहायचं आहे स्टॉप नुसतं अशा पद्धतीतून लिहायचं आहे. बघू शकता एस टी ओ पी अशा पद्धतीतून लिहायचं आणि सेंड करायचा आहे. ओके, ज्यावेळेस तुम्ही स्टॉप लिहून से सेंड करता त्यानंतर जे काही मेसेज ते स्टॉप होणार आहेत एकदम फ्रीमध्ये, अशा पद्धतीतून तुम्ही करू शकता. जसं की आता स्टॉप आपण इथे स-, जी काही सेंड केला, जसं की ऑलरेडी माझ्याकडे दुसरा एक असेल बघू शकता. जसं की आता इथे सुद्धा आपण करून बघूया. जसं की आता इथून एस टी ओ पी आपण स्टॉप करूया आणि सेंड केलं, बघू शकता अशा पद्धतीतून आपण आहे ते सेंड केलेलं आहे ह्या अकाउंटवर. जसं की आता मला ह्याचं सुद्धा बघू शकता प्रमोशनल मेसेज आला आहे, ह्याला सुद्धा आपण इथून स्टॉप आहे ते अशा पद्धतीतून सेंड करूया. ओके, अशा पद्धतीतून सेंड करायचा बघू शकता. इथून बघू शकता मला रिप्लाय आला आहे, बघू शकता मी ओपन करून घेतो, जे की इथे रिप्लाय मला वर गेला आहे, बघू शकता इथे बघू शकता जे की इथून स्टॉप झालेले आहेत बघू शकता अशा पद्धतीतून. अशा पद्धतीतून तुम्ही सक्सेसफुली कोणते प्रमोशनल ॲप असो किंवा कोणते प्रमोशनल ॲपचे तुम्हाला मेसेज येत असतील तर डायरेक्ट नुसते इथे स्टॉप तुम्हाला जी काही टाईप करून सेंड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही सगळं अशा पद्धतीने ॲड्स येणार आहेत किंवा प्रमोशनल मेसेज येणार आहेत ते बंद होणार आहेत. एकदम जबरदस्त अशी ट्रिक आहे, शंभर टक्के वर्किंग ट्रिक आहे आणि बरेचसे जणांना माहितीसुद्धा नाही. हे नवीन अपडेट्समध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि एकदम फ्रीमध्ये आपल्या भावाने तुम्हाला सांगितलं, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ तो शेअर नक्की करा आणि कमेंट्स एक सगळ्यात सुंदर असे कमेंट्स सर्वांनी नक्की करा. ओके, आणि मला एकदा कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला अशा पद्धतीने मेसेज येत होते का नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि पेज आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला आपण भेटू उद्याचे एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.